गेल्या वर्षी आमची गाडी जमली होती एक अं, म्हणजे गाडी मालकाशी, ती समोरची गाडी बाहेर गेली, तर त्यात नंदीचा काय दोष आहे तुम्ही सांगा. आणि आमच्या नंदीना पण मारलं होतं इथंच या साईडला पण सर्व मारलं होतं बाई- तो दोन तीन मुलांना पण मारलं होतं.
याच पाठीला.
आम्ही कमिटीकडे पण गेलो होतो, पण कमिटीने काय ऍक्शन घेतली नाही. वरून त्यांनी आमच्याच मुलाला मारलं, पण आम्ही विषय सोडला तिथं, बरं जाऊ दे, मुलं शर्तीनं बरं गालबोट नको लागायला म्हणून आम्ही काय विषय स्टॉप केला तिथं.
लोकांना काय वाटतं का हे काहीतरी करून येतात का यंग पोला आणि आणि का बैला पलतात का लोक आमच्या सर्व म्हणजे स- कोण क- आता आम्ही इतकी सर्व लहानच मुलं आहेत आणि क- आम्ही नाव फिरवतो कोणच्यावर पण, कितीही मोठा बैल असून ते समोरचा आम्ही नाव फिरवणारच आणि कितीही गोंड्यानं कोणचा का नाव असो आम्ही खेळणारच.
पण आमची बैला पळतात ते आम्ही लोकांना दाखवतो. आम्ही नाव फिरवतो बिंदास कुणावर पण, पण आम्हाला इच्छा आहे मोठी गाडी घालायची.
हारजीत कोणाची पण होते.
आणि नंतर हारल्यानंतर आमच्या सर्व जण या घेतात का हे काहीतरी करून येतात बरोबर.
आठवण म्हणून अं, काय सांगाल त्याच्याविषयी?
आठ टोम म्हणजे टॅटू काढले.
आठवण आपण टॅटू काढले ना त्याचा.
मित्रांनो, महबूबची आठवण बघा तुम्ही.
बरोबर आहे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार,
दादा, सर्वात आधी ओळख सांगा तुमची.
माझं नाव सूरज भरत भोईर आणि आमची गाडी र- ओम साईराम प्रसन्न मनीष रमेश म्हात्रे या नावाने पलते.
पडगे.
अ, बैलांची नावं सांगा ना.
अ, पक्षा आणि दुश्मन.
अ, कुठल्या गावाची बैला?
पडघ्याचे.
पडघेची. दादा, काय नियोजन?
पडगे पनवेल, पनवेलची.
पडघे पनवेल.
हां,
हां.
आजचं नियोजन काय असणार मग?
आजचा नियोजन घरचीच गाडी पळणार आहे.
घरची गाडी पाळणार आहे.
हां
आणि घरचीच गाडी असते का नेहमी?
हा, नेहमी घरचीच गाडी असते.
आणि अड्ड्यामध्ये आल्यानंतर वाटतं तुमचं नाव पण एक घरच्या गाडीचाच असतो.
हां,
अ, एक नंबर मध्ये खेळता ना तुम्ही पण?
एक बिन बिंजोरमध्ये खेळतो आम्ही.
एक नंबर या वर्षीच आता आम्ही एक नंबरमध्येच आहोत, एक नंबरमध्येच खेळलो या वर्षी.
बिनजोरमध्ये.
बिंजोरमध्ये खेळतो आम्ही, पण नाव दिले त्याला बी करतो आम्ही.
हो चालेल. बरं, आपल्या बैलांची माहिती द्या ना.
यो पक्षा सांगाल तेवढा कमीच आहे याचा. पब्लिकने पलत डाव्या साईडने, उजवीने पण पब्लिकनेच पलतो दोन्ही.
अ, अ, जसं आता याचं आवडते म्हणजे असं ही मैदानं तरी आहेत बिंजोरची, तर बिंजोरमध्येच आपल्याला हा पक्ष आहे का गा- केलाय का वरती?
नाही वरती पण पडलो. अं, कुठं इथं झालेला आमदार केसरी झालेला आणि त्यांनी बाईक जिंकलेली
आमदार केसरी केले दोन वेळा.
बरोबर आहे. अ, आपल्या मुंबई केसरीमध्ये पलवली का ही?
आमदार केसरीला. हा पलाली गट काढलेला.
गट कारलीला का?
हो,
हीच घरचीच गाडी होती.
हीच घरची गाडी.
घरची घरची.
मग अ, विशेष आपल्या मुंबईमध्ये पण हा तीन फेऱ्याचा मैदान झाला. आता पुढचं नियोजन काय असणार आहे मग तुमचा पक्षाचा आणि याचा तुफानचा?
आता काय कोणी नाव दिलं तर आम्ही फिरू.
पेरू.
हो
तर अ, आजच्या नियोजनासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. पण अजून विशेष माहिती करू आपण, आज तुमच्या बरोबर इतके लोक आहेत, तर अ, तुमचा एक आधारस्तंभ म्हणून काय आहे, कोण आहे?
हो. आदर्श आमचा महबूब होता, तो वारला काही कारणास्तव मध्ये.
त्याच्यानंतर तुमच्या दावणीला ही दोन बैल आहेत
हो, अजून एक आहे,
म्हणजे ती होतीच बैला होतीच ही, पण लहान होती.
लहान. अ,
तो मोठा होता, काही कारणास्तव वारला.
आणि कुठून तुम्ही खरेदी केली ती बैल?
हे आमची मालशिरस.
मालशिरसची.
हा, दोन अजून एक घरी आहे वजीर.
दोन्ही बैल घरी आहे एक वजीर.
हो,
मग या तिन्ही बैलांचं नियोजन कोण करतं मग?
आता सर्वच आम्ही करतो पोरा.
तुमचा संपूर्ण ग्रुप, ग्रुपचं नाव सांगा एक.
हो. महबूब ग्रुप.
महबूब ग्रुप, पडगे पनवेल, बरोबर आहे.
हम्म. पडगे पनवेल.
तर दादा
हे मालक आहेत रमेश म्हात्रे.
दादा ना एक अं, आज या बिंजोरच्या आम्ही खेळामध्ये बघतो ना, एक वरिष्ठ लोकांचा पण अनुभव सोबतीला हवा आणि तुम्ही दिसता ते काय सांगाल तुम्ही?
तर आम्ही म्हणजे काय मनुष्य खानापूर कलमुलीचे त्यांनी तालीममध्ये शिकलेलो आम्ही दोघे जण. त्याच्यामुळे त्यांचा छंद आम्ही जोपासतो हल्ली.
या नादापासून किती वर्षापासून तुम्ही आहात?
तर मला तर लय वर्ष पस्तीस वर्ष झाले याच्यात. हा माझी बरोबर नेहमी लहानपणापासून आमचं.
मालक आहे.
हा, हे मालक आहेत जोडी रमेश म्हात्रे पडग्याचे.
हे मालक आहेत, बरोबर आहे. दादा तुम्ही काय सांगाल, आज तुमच्या दावणीला ही इतकी सुंदर बैल आहेत,
आजूपर्यंत माझे ब दावणीला बैल आजपर्यंत काय फेल गेला नाही आहे. चांगली चांगलीच लागली.
सगळे बोले चांगलीच आले.
चांगलीच म्हणजे दावणी तुमची फेल नाही गेली कधी
नाही नाही,
नाही,
आणि नेहमी गुलालातच असता तुम्ही.
गुलालात.
आणि आज पण विशेष गुलाल घ्या, चांगले एक शुभेच्छा असतील माझ्या चॅनल कडून. आणि विशेष म्हणजे या बैलांचे ना दादा कौतुक करावं. आज पडगे गावाचं नाव म्हटलं तर या बैलांमुळे नाव निघतोय, काय सांगाल या विषयी मग?
निघतो.
त्यांना आनंद वाटतो एकदम मला.
कुठं ना कुठं गावाचं नाव आपली बैला पुढे नेतात.
हो,
बरोबर.
आनंद वाटतो एकदम.
अं, बैल एक्झॅक्ट कधी तुमच्या जवळ आलाय?
ह्यो आता दोन दोन वर्ष झाली. तेव्हा घेतलेला तेव्हा मी लय छोटा होता, बच्चा होता.
तर विचार केलता का आज इतकी गुलाला घेऊन देईल तुम्हाला?
नाही ना, घेतलं तेव्हा लय हसत होतो आम्ही.
लोक असं होती म्हणजे वेगळ्याच स्टाईलने चालू होती.
आमचे मामा आहेत ते माझे. घेतला तेव्हा मी रास हसत होतो, घरी आणला तेव्हा. आता त्यांनी कमालच करून दाखवली. पब्लिकनी पलतो.
पब्लिकनी पळतोय म्हणजे विशेष तुम्हाला एक अपेक्षा नव्हती की हा बैल इतकी कामगिरी चांगली करून दाखवल.
हो. नाही ना. हम्म. आमच्या जवळ दुसरा एक होता ना महबूब, तो जाम पडलो होतो, त्याच्यात पण आम्ही नंबरलाच खेळलो होतो. काही यांची अपेक्षा नव्हती इतकी का आम्हाला इतकं करून दाखवतील म्हणून.
म्हणजे आज महबूबच्या मुलं तुमची दावण घडलेली आहे.
धावण आहे धावण.
कारण
एक पण वासरू फेल ना गेला म्हणून.
बरोबर आहे, कारण त्या बैलांनी कुठं ना कुठे एक शिस्त पद्धत या बैलांना पण लावलेली आहे.
हो, लावली लावली.
त्या महबूबच्या विषयी सांगा ना मग, त्याचं बिंजोर
त्या त्याला सांगायला तर कमीच आहे. लय गुलाला केली त्याने तर. अख्खे सगळे आता कमसे कम पन्नास गुलाल त्यांनी केलेली.
दोन्ही साईडने बाहेरून पडायचं बैल,
द्या दादा.
गेल्या वर्षी महबूबने सत्तर पैकी साठ गुलाल केले होते.
दोन्ही साईडने कडने पडणार.
आणि महबूबला काय झालं अचानक मग?
अचानक म्हणजे आजारी पडला होता तो आणि एक फेरा काढला त्याच्यात त्याला लागला त्याला फेऱ्याला, त्याच्यात तो आजारीच पडला.
आजारी होता.
आम्ही डॉक्टर खूप केले पण नाही जमला काय.
अं, त्याच्याने तो एक्सपायर झाला.
हा,
पण एक आठवण म्हणून अं, काय सांगाल त्याच्याविषयी?
त्या आठवण आपण टॅटू काढले ना त्याचा.
आठ टोम म्हणजे टॅटू काढले.
मित्रांनो महबूबची आठवण बघा तुम्ही.
बरोबर आहे.
एक बैलावर मित्रांनो कसा प्रेम असतो ना, तो एक त्या चाहत्याकडून आपण बघू, कारण अं, शरीरावर टॅटू करणं ही खाऊ गोष्ट नाही, तुम्ही बघू शकता.
टॅटू काढले.
अजून एक होता आमच्या इथे शंभू, तो एक हा, तो पण असाच आहे, तो आता वरती घाटावर,
तो आहे म्हणजे तो घाटावरच आहे.
घाटावर आहे का?
त्यांनी पण खूप नाव केलं आमचं.
त्याने पण खूप नाव केलं.
मग आता पुढचं नियोजन असतील का यांचं घाटावरचं काही?
हा
हा, आता पावसाळी घाटावरच.
पावसाळी आता या सीझनला नाही का कुठलं नियोजन?
नाही, आपला मुंबईचा खेळ झाल्यावर तिकडं मग.
मुंबईचा खेळ संपल्यानंतर
त्याच्यानंतर.
हा,
बरोबर आहे. शुभेच्छा दादा तुम्हाला, जे पण आज गुलाल पण घ्या तुम्ही आपल्या.
आणि आमचा ड्रायव्हर पण घरचाच आहे, हरेश दरे म्हणून, आम्ही त्यालाच देतो का लाकलाला.
ये रे इकडे. अरे या. तो ड्रायव्हर
या ना दादा,
ह्यो ड्रायव्हर आहे.
असतो आमचा, घरचा ड्रायव्हर.
हे तुम्ही व्हायला.
ये ते
राहू दे घ्या. दादा तुम्ही काय सांगाल आज ही गाडी आणता
नमस्कार. आज माझी गाडी म्हणजे माझ्या गावाचं नाव आज माझ्या गाडीने रोशन केला. म्हणजे याच्या पहिले मी स्वतःहून महबूब स्वतःहून आखला तू आणि त्या त्या बैलाने माझं असं नाव गाजवला का मला कोणीच नव्हतं ड्रायव्हर बसत, पण ज्या टायमाला मी महबूब बसलो ना त्या टायमाला गरी बैलगाड्या क्षेत्रामध्ये स्वतःहून म्हणा महबूब, पक्ष आणि दुश्मन या गाडीने मला आजपर्यंत वरतीच आणलाय. आणि अशी कुठलीही गाडी नाही, किती का ना मोठी गाडी असू दे की मी मी गुलालानच असणार. आणि आजपर्यंत माझी कुठलीही गाडी माझी अशी म्हणजे हार जीत तर कोणाचीच होते, कुस्तीमध्ये पेलवान कुठलाही एकदम पडतेच, पण मी सच्चे जे मनावर आणि स- एकदम जिद्दीवर माझी गाडी मी पळवतो.
आणि आज आणि दुश्मन आणि पक्षाचे किती गुलाला झाले तुमच्या हातात?
आज मला असं वाटतं दुश्मन आणि पक्षाची गुलाल मी आज मोजू शकत ना एवढी माझी गुलाला झाली. फक्त मला माझ्या हातातून एकदा गुलाल पडला, ती पण आमची सर्वांची चुकी होती. जिथे मला ज्या पाठीला गाडी पळवायची नव्हती तिथे आम्ही बलजुप्रीम पळवली, अशी पाठी होती तिथे म्हणून बलजुप्रीम पळवली. आता तिथं दोन तीन अड्डे प- अड्डेत नव्हते म्हणून आम्ही बैलांना आराम द्यायच्या ठिकाणी आम्ही कंटिन्यू बैलांना पळवीत होतो. आणि तिथं बैल म्हणजे खूप पळाले, पण आम्ही पण गाडी पण मोठ चांगली प्र- प्रकारचीच पकडलेली, नंबरची गाडी पकडलेली. पण आम्हाला म्हणा बैला म्हणा माझा म्हणणं एवढाच आहे की माझी पण साथ होती बैलांची पण, आणि माझे सर्व अं, सर्व होते त्यांची पण साथ होती. पण तिथे माझी हार झाली, पण तिथे मला एकदम खूप वाईट वाटलं. पण आजपर्यंत मी ज्या गाडीवर बसलो, महबूब अं, पक्ष झाला आणि अं, दुश्मन झाला, पण आजपर्यंत मला दाई मला असा कुठलाच दिवस न गेला की ज्या टायमाला मी गाडीवर बसलो आणि त्याही मला गुलाल पाडून दिला. आणि खूप गुलाला म्हणा या तिन्ही बैलाही खूप गुलाला दिल्या.
आणि विशेष आजचा पण गुलाल नक्की तुम्ही घेणार,
आजचा गुलाल शंभर टक्के आम्ही घेणारच आणि घेऊन जाणारच.
आणि आमची घरची पार्टी आहे ती. उसाटणा बोलले घरची पार्टी.
आणि आमची उसाटणा पाटीला बोलत आमची गाडी चांगलीच पळते आणि चांगलीच पळवू आम्ही.
म्हणजे विशेष तुमच्या आठवणीची पाठी राहिली.
आज ही आठवणीची पाटी. आणि तसेच आमचे सुट्टी मेकर पवन भोईर, निखिल म्हात्रे, चिंटू आणि सचिन, सूरज भोईर असे सर्वांचे म्हणजे आता नावं घ्यायला असं कोणाला वाटू नका की यांनी यांचीच नावं घेतली. सर्व माझे सुट्टी मेकर आहेत आणि सर्व माझे स्वभाव असतात, पण मला पण त्यांची साथ आहे आणि त्यांना माझी साथ आहे. आणि मी जेव्हा मी म्हणजे सम- आता बायचान्स मी आता समोरच मित्राला फोन केला की बोलतो गाडी बरं मी इथे नाही उसाटण्याला नाही, तो बोलतो तुला तुम्ही मला सांगून सुद्धा बोलतो भाई बरं मी आलो बरं, मी त्याच्याशी खोटं बोललो, पण मी माझी गाडी जिथं जाईल तिथं मी असणार. हीच माझी बो- बोलण्याचे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बरं सुट्टीचं सांग ना, कशी आहे सुट्टीला?
एकदम व्यवस्थित उभे राहतात, एकच हाताने असं धरून राहायला लागतं.
अं, सुट्टीला कोण कोण, तू एकटाच असतो का?
मी आणि तो असतो मनीष, छोटा भाऊ आहे चिंटू म्हणून, आम्ही दोघं सोडतो. यो तो याला सोडतो, मी दुश्मनला सोडतो.
बरोबर आहे, कारण सुट्टी चांगली झाली तर बैलांना एक गुलाल पण चांगला भेटतो.
हो,
काय शिकलाय तू आता या क्षेत्रामध्ये मग?
आता लय लय काय काय शिकलो.
मी ड्रायव्हर पण मीच आहे. कधी कधी तो नसला तर मीच बसतो.
म्हणजे भरपूर काही तुम्ही या क्षेत्रामध्ये कमवलंय आतापर्यंत.
हो
तर एक म्हणजे नंदीचा आशीर्वाद म्हटला तरी चालेल तुझ्या डोक्यावर आहे. आज तुमच्या दावणीला पण इतकी सुंदर बैला,
हो ना. आमच्यात कोणच नाही, आम्ही सगळी यंगच पोरं आहेत सगळी. यांना बैला पण आमची आता काय दुसरा यो तो आता त्यांनी दात काढले. लोकांना काय वाटतं का हे काहीतरी करून येतात का यंग पोला आणि आणि का बैला पलतात का लोक आमच्या सर्व म्हणजे स- कोण क- आता आम्ही इतकी सर्व लहानच मुलं आहेत आणि क- आम्ही नाव फिरवतो कोणच्यावर पण.
पण आमची बैला पळतात ते आम्ही लोकांना दाखवतो.
कितीही मोठा बैल असून ते समोरचा आम्ही नाव फिरवणारच.
आम्ही नाव फिरवतो बिंदास कुणावर पण, पण आम्हाला इच्छा आहे मोठी गाडी खेळायची.
आणि कितीही गोंड्यानं कोणचा का नाव असो आम्ही खेळणारच.
हारजीत कोणाची पण होते, असा काय नाही
आणि नंतर हारल्यानंतर आमच्या सर्व जण या घेतात का हे काहीतरी करून येतात भरून घरून.
ऍक्शन घेतात.
असं नाही करायला पाहिजे, कारण ती बैला पालतात ती आपण समोर बघतो.
नंदी आहे, नंदीवर काही करू शकत नाही आपण कोणाचे. आणि लय जण आहेत आपल्याला अशी नावं ठेवतात.
गेल्या वर्षी गेल्या वर्षी आमची गाडी जमली होती एक अं, म्हणजे गाडी मालकाशी, ती समोरची गाडी बाहेर गेली, तर त्यात नंदीचा काय दोष आहे तुम्ही सांगा. आणि आमच्या नंदीना पण मारलं होतं इथंच या साईडला पण ब- सर्व मारलं होतं बाई- तो दोन तीन मुलांना पण मारलं होतं.
याच पाठीला.
वरून त्यांनी आमच्याच मुलाला मारलं, पण आम्ही विषय सोडला तिथं, बरं जाऊ दे, मुलं शर्तीनं बरं गालबोट नको लागायला म्हणून आम्ही काय विषय स्टॉप केला तिथं.
पण कुठं ना कुठं या वर्षी आपली कमिटी खूप चांगली आहे.
हा
क- अड्ड्यामध्ये मैदानामध्ये भांडणं होऊन देत नाही.
हा कमिटी एकदम चांगली आहे आता. संदीप भाईमाली एकदम चांगलं काम करत आहे.
बरोबर आहे. चालेल, धन्यवाद दादा. गुलाल घ्या आज पण.
Thank you.